miraj येथील सौ मधुमती सोनवणे यांना शासनाचा जिजामाता कृषी भूषण पुरस्कार जाहीर. miraj प्रतिनिधी. miraj येथील सौ मधुमती दयाधन सोनवणे यांना शासनाचा सन 2020चा जिजामाता कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने शेती क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल व दिलेल्या योगदानाबद्दल miraj येथील सौ मधुमती दयाधन सोनवणे यांची सन 2020 सालच्या जिजामाता कृषीभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते आणि राज्याचे मुख्यमंत्री ना. एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे एका भव्य समारंभात लवकरच हा पुरस्कार वितरण समारंभ पार पडणार आहे. सौ. मधुमती दयाधन सोनवणे यांना मिळालेल्या जिजामाता कृषीभूषण पुरस्काराबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.